ग्लो दिसत आहे चेहऱ्यावर. येस, मी पुन्हा चालली आहे फिरायला. उठला सुटून चाललं फिरायला, उठला सुटून चाललं फिरायला. येस, जाईल तुमच्या का बापाचं चाललं. ही कुत्री बोलत होते, दीदी तुझसे ना जाओ. मी म्हटलं भाई दोस्तों की बारी है, मैं तो जाऊंगी, अब कोई बाप का लाल मेरे को रोक नहीं सकता. सो ये वही दोस्त है ज्यांनी मला बिना रिझर्वेशनने आणले. यांचं रिझर्वेशन होतं पण यांची मस्ती पहा. बघा हे पुन्हा चाललंय हॅलो गाईज, हाय गाईज. आणि एवढ्या माणसांच्या मधात आम्ही कुठं उभं राहू शकतो?
We don't know about Nerul and Neral. बस हम चढ़ गए ट्रेन में और लोकल में और सभी इधर आदमी आदमी है, देखो.
तर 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 तुम्ही गेस करू शकता कोणती रेल्वे हाय ही.
बहुत मजा आ रहा है हमको.
एवढ्या जेंट्स डब्यामध्ये आम्ही घुसलो.
हाय भैया.
मस्ती नहीं रुकनी चाहिए. हमने नेरळ की निकालना था, नेरुळ की निकाली तिकीट और हम नेरळ उतरे आणि आम्हाला तिथं टीसीनं पकडलं.
आम्ही दक्षता, वेअर are you? दक्षता पण आहे. आम्ही इथनं 100 रुपयाला कॅब केली आहे, 100 रुपये पर पर्सन.
ऐका ऐका कशी मज्जा आली.
आता आम्ही नेरळवरनं माथेरान चाललो. ॲक्च्युली आम्हाला TCने पकडला होता because of आम्ही नेरूळची तिकीट घेतली होती, not a Neral. So आमचं र आणि रूमध्ये खूप फॉल्ट झाला आणि आम्ही TCला सापडलो आणि आम्ही पैसे दिले त्याला. जाऊ द्या.
एवढं होऊन पण आमची मस्ती जिरली नाही. इथं बेसुरेसारखा आहे, आम्ही मस्त गाणं म्हणायला लागलो. त्यात मी पहिल्या नंबरची बेसुरी होती, बाकीच्या चांगल्या आहे बिचाऱ्या. टनटणान हे होती लोकेशन जिथे आम्ही बापजन्मी आलो पहिल्यांदा. येस येस येस, माथेरान. सगळीकडे रानच रान, माथेरान.
गाईज, ॲमेझॉन से भी सुंदर.
आणि एक नंबर पोरी थकल्या होत्या पण स्टील चालत होत्या. या काकांच्या मागे यांनी आम्हाला घेऊन गेले होते बरोबर. मस्त मेघालयमध्ये आल्यासारखं वाटत होतं. आई शपथ. ह्या माझ्या भाऊ बी भेटला तिकडे. सगळ्यात पहिले ठुसाचं काम केलं. विचार करा, गुलाबजामुन हे ते एक नंबर रिझॉर्ट, काही पास नाही लागत होतं. पैसे बी एकच नंबर घेतले म्हणा. मग आम्ही हे तयारी वयारी केली. मस्ती बा, रात्रभर जागून मस्ती बा मस्ती, याले म्हणते मस्ती.
झाला.
मग हेच करायला आणि हेच नेचर अद्भुतवाला आम्ही पाहायला आमच्या घरून झगडे करू करू निघतो. हु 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 हु. दुसऱ्या दिवशीचा सकाळचा नाश्ता आम्हाला पोहा भेटला. आम्ही नागपूरचे लोक आणि यायनं आम्हाला पोह्यामध्ये गाजर टाकून दिला.
पोह्यामध्ये आम्हाला गाजर.
चांगला होता म्हणा पोहा घ्या, एक नंबर होता, मजा आली खाऊन.
I didn't taste, but कसं झालंय पोहा?
पैसे बी द्यायला मजा आली. रिझॉर्ट होता मस्ती बाई.
मस्त.
पैसे जाऊ गेले पण हे दिवस नाही आत परत. पण जाऊ द्यायचे पैसे, दोन पैसे जास्तच जाईन ना. ब्रेड जाम बटर बी दिलं होतं, पण आम्ही फक्त पोहा खाण्यात खुश होतो. बाकी तर आम्ही ना आमच्या खिशात भरून नेलं. हेच ते रिझॉर्ट होय, एक नंबर होतं. सेफ बी होतं, पोरी होतं तर काही टेन्शनच नव्हतं. पैसे बी चांगले घेतले, थोडं बहुत बोला लागलं, पण ठीक आहे, जाऊ द्या. हे बाय बाय चालले एलियन लोक. झाली यायची सकाळ.
आम्ही होतो माथेरानले आणि एक नंबर मजा आली. आणि अजून काही डिटेल्स लागत असेल तर मला विचारजा, मी तुम्हाला नक्की नक्की सांगेन. आम्ही टॉय ट्रेनमध्ये बी बसलो. तिथं माझ्या बाजूला कोणत्या काकू होत्या मला माहीत नाही, पण त्याला बी आम्ही हाय बाय करायला लावलं, त्यानं बी चांगलं हाय बाय केलं. त्याच्या बादमध्ये ह्या टॉय ट्रेनची तिकीट काढायला तुम्हाला 1.5 घंटा 2 घंटे पहिले लागा लागन, नाही तर तुम्हाला नाही भेटत. ठीक आहे, ट्रेनचा टायमिंग पाहून घे जा तुम्ही आपल्या हातानं. आणि तिथं पोरांले चिडवून, लोकांले मस्ती दाखवून निघालो. हे तिथचीच एक लोकेशन होती बढियासे. हेच अद्भुत करायला आम्ही येतो. आणि रील नाही बनवू पोरी असून असं होऊ शकते का? नाही नाही भाई, हम तो रील बनाएंगे. कॅमेऱ्याची क्वालिटी घटिया असल्यामुळे आम्ही दुसऱ्यांकडून व्हिडिओ घेतला, पण हा व्ह्यू आम्ही बघितला आणि अक्षरशः अंगावर शहारे येतात. ह्याच त्या लोकेशन असते आणि हेच ते थ्रिल असते जे करायला आम्ही घरून झगडे करत करत येतो, पण येतो. एक नंबर मजा येते. Thank you for watching guys. अजून काही लागेल तर सांग जा. Bye bye.